नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, चीनने आता अमेरिकेकडून सोयाबीनची आयात करणे बंद केले आहे. त्यामुळे आता अमेरिकेला सोयाबीनची निर्यात करण्यासाठी मोठा झटका बसला आहे आणि त्यामुळे आता अमेरिका नव्या बाजारपेठेंच्या शोधात आहे. चीन हा अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन आयात करीत होता. जुलै महिन्यात जवळपास चार लाख बहात्तर हजार टन सोयाबीन चीनने अमेरिकेकडून आयात केले होते. म्हणजे जवळपास अमेरिकेच्या निर्यातीचा अर्धा हिस्सा मागच्या वर्षी चीनने आयात केला होता. त्यामुळे चीन हा सोयाबीन निर्यातीसाठी अमेरिकेला खूप महत्त्वाचा आहे. पण आता चीनने आयात बंद केल्यामुळे अमेरिकेला दुसरी बाजारपेठ शोधणे गरजेचे झाले आहे. या सगळ्या गोष्टी बघून सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन इंडियाने सरकारकडे काही बाबी मांडल्या आहेत. सोयाबीन प्रोसेसरचे कार्यकारी अध्यक्ष पाठक यांनी शक्यता वर्तवली आहे की जी सगळी सोयाबीन राहिली आहे चीनने न घेतलेली, यातील काही आयात करण्याचा दबाव भारतावर पण येऊ शकतो. त्यांचं म्हणणं आहे, आता जर भारताने अमेरिकेचे सोयाबीन घेतले तर आपल्या देशातील शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसू शकतो. भारतात आधीच सोयाबीन हे हमी भावापेक्षा कमी किमतीने विकावे लागत आहे आणि अमेरिकेचे सोयाबीन स्वस्त पण आहे आपल्या सोयाबीनपेक्षा. त्यामुळे भारताच्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसू शकतो. विशेषज्ञांच्या मते अमेरिकेने भारताला खरेदी करण्याची विनंती जरी केली तरी अशा वेळेस भारत सरकारने त्यासाठी नकार द्यायला पाहिजे. परंतु काही दिवसापूर्वीच भारत सरकारने कापसावरील आयात शुल्क माफ केले होते. त्यामुळे बाहेरून मोठ्या प्रमाणात कापूस भारतात आला आणि आता भारतामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फटका बसणार आहे. सरकार देशातील शेतकऱ्यांचे काही घेणे देणे नाही असे दिसून येते आणि आता जर सोयाबीन आयातीला पण परवानगी दिली सरकारने तर कापूस नंतर सोयाबीनचे भाव पण मोठ्या प्रमाणावर खाली येताना दिसणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहण्याची शक्यता आहे.